नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिनेश दिगंबर जाधव, माजलगाव या ठिकाणी जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव या ठिकाणी मी मॅनेजर या पदावर काम करत आहे. आपण ह्या वर्षी दरवर्षीप्रमाणे स्टार कंपनीचे मळणी यंत्र जे आहेत, गेल्या वर्षी आपण भरघोस प्रतिसादानंतर ह्याही वर्षी आपण सर्व मॉडेल घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये आपल्याकडं आत्ता हे जे मशीन आहे हे एस ट्वेंटी एट मॉडेल जे आहे हे चोवीस एच पीपासूनच्या ट्रॅक्टरपासून तीस एच पीच्या ट्रॅक्टरपर्यंत चालतं. त्यानंतर हे आहे मित्रांनो एस फोर्टी मॉडेल, ज्याचा चाळीस इंच ड्रम आहे. तर हे मशीन पस्तीस एच पीच्या ट्रॅक्टरपासून एक पंचेचाळीस एच पीच्या ट्रॅक्टरपर्यंत चालतं हे मशीन. त्याच्यानंतर हे आपलं जे मार्केटमध्ये गाजलेलं जे आहे गेल्या वर्षी एस फोर्टी फोर, ह्याचा ड्रम साईज आहे चौवेचाळीस इंच. डी बेल्टमध्ये आपली मशीन आहे. ह्या मशीनला दोनशे पंधरा प्लस कटर आहेत मित्रांनो. त्यानंतर ह्या मशीनमध्ये नऊ सोळा टायर आणि बारा चार अठ्ठावीस टायर असं मॉडेल आहे. ह्या यानंतर ह्या वर्षी जे नवीन मशीन आले मित्रांनो ते आहे S fifty two. S fifty two म्हणजे ह्या मशीनचा ड्रम आहे बावन्न इंचाचा आणि हे खास करून फक्त ओल्या मालासाठी वापरण्यासाठी आलेलं आहे मित्रांनो. ह्या मशीनमध्ये जे ड्रम आहे ते दोन तुकड्यात तयार केलं आहे. जिथं एकच ग्रिल टाकायची तिथं दोन तुकड्यामध्ये ग्रिल टाकायची. तुम्ही इकडे बघू शकता ह्या ग्रिलची साईज आणि हे ही जी ग्रिल आहे एस फोर्टी फोरपेक्षा दोन तुकड्यात केलेले मित्रांनो. त्याचा फायदा असा आहे की ओल्या मालासाठी एक तुकडा तुम्ही मोठ्या ओलाचा टाकू शकता आणि एक तुकडा बारक्या ओलाचा टाकू शकता मित्रांनो. त्यामध्ये हा रेड कलरचा, ह्या सगळ्या मॉडेलमध्ये तुम्हाला रेड कलर आणि ब्ल्यू कलर दोन्ही उपलब्ध आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याकडे ह्या वर्षी मक्का स्पेशल जे आहे स्टार कंपनीचे जे मक्का मळणी यंत्र आहे ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. दोन टायरमध्ये, डबल टायरमध्ये, त्या मशीनला डबल टायर आलेले आहेत मित्रांनो. मक्का स्पेशल हे मशीन आहे. तर मित्रांनो आपण स्टार कंपनीचे जे मशीन आपण गेल्या सात वर्षापासून म्हणजे दोन हजार एकोणीसपासून जे विकत आहोत त्या मशीनमध्ये आजपर्यंत जो रिझल्ट आहे, झिरो मेंटेनन्स, माफक दर्जामध्ये काम करणं, त्याच्यानंतर मशीनला कमी लेबर लाभणं, त्यानंतर जे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, जे आपल्या मशीनमध्ये जे टेक्नॉलॉजी आहे ते आज मार्केटमधल्या कुठल्याही कंपनीच्या मशीनमध्ये नाही आहे. त्यानंतर मित्रांनो मशीनला शासनाची अडीच लाख रुपये सबसिडी पात्र आहे. एस फोर्टी फोरला अडीच लाख रुपयाचं आजपर्यंत भरपूर लोकांना सबसिडी पडलेली आहे. आम्ही त्यांची तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देऊ. तसेच आज एस फिफ्टी टू जे मॉडेल आलेले आहे तेही मशीनला चार टन आबोचा टेस्ट रिपोर्ट असल्यामुळे त्याही मशीनला आपल्याला अडीच लाखाची सबसिडी उपलब्ध आहे मित्रांनो. तर ह्या सगळ्या मशीन ज्या आहेत या मशीनच्या किंमत ज्या आहेत, एस ट्वेंटी एट जे मॉडेल आहे त्या मशीनची किंमत चार लाख वीस हजार रुपये आहे. एस फोर्टी जे मशीन आहे त्या मशीनची किंमत चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहे. त्यानंतर एस फोर्टी फोर जे मशीन आहे त्यामध्ये जे बारा चार अठ्ठावीस म्हणजे ट्रॅक्टर नक्षीचे जे मोठे टायर आहेत, जसे की हे टायर आहेत, ह्या मशीनचे टायर घेतलं तर एस फोर्टी फोर पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही नऊ सोळा टायर घेतले तर पाच लाख पंधरा हजार रुपये किंमत आहे. त्यानंतर एस फिफ्टी टू जे मशीन आहे ह्या मशीनमध्ये सुद्धा जर मोठे टायर घेतले तर ह्या मशीनची किंमत पाच लाख पंच्याण्णव हजार आहे. ह्यामध्ये जर तुम्ही लहान टायर घेतले तर त्याचप्रमाणे पंधरा हजार रुपये कमी होणार मित्रांनो. आणि ह्या सगळ्या मशीन आपण फक्त सेल करत नाही, तर आपण त्या मशीनला जाग्यावर तुम्हाला सर्व्हिस देतो. सर्व्हिस दिल्याच्यानंतर त्या मशीनला आपण स्पेअर पार्ट पुरवतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो ज्या आपण गेल्या सात वर्षापासून करतोय. कंपनी अपडेटेड आहे, कंपनीचे टेक्नॉलॉजी अपडेटेड आहे. तर मित्रांनो ही जी मशीन आहे आपल्याला घेण्यासाठी आपले बऱ्याच ठिकाणी काउंटर पण आहेत. त्यात मुख्य काउंटर जे आहे आपलं जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी आहे. आपण आपल्या दिलेल्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्कही करू शकता. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव तेवीस चोवीस पंचावन्न पंचावन्न आणि सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणपन्नास ब्याऐंशी पंचेचाळीस मित्रांनो. तर मित्रांनो आपण ही मशीन खरेदी करण्यासाठी लवकरात लवकर फोन करा, आम्ही तुम्हाला व्हिडिओ पाठवू. ह्या मशीनवर Mahindra and Mahindra, H D F C, S B I अशा बँकेचं फायनान्सही उपलब्ध आहे मित्रांनो. पण बीड जिल्हा सोडताही फायनान्स उपलब्ध आहे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्यावं. त्याच्यामध्ये तीन लाखापर्यंत फायनान्स होतं, बाकीची उर्वरित रक्कम आपल्याला डाऊन पेमेंट स्वरूपात भरावं लागते. त्यानंतर आम्ही मशीन तुम्हाला देऊ करू. या मशीनसाठी आधी बुकिंग करावं लागेल मित्रांनो, नंतर आपलं फायनान्स झाल्याच्यानंतर आपल्याला डिलिव्हरी मिळेल. धन्यवाद मित्रांनो.